लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
निफाड येथील एटीएम फोडून चोरण्याचा प्रयत्न, चोरट्याचा पाठलाग करून पोलिसांनी घेतली ताब्यात. बातमी येते निफाड येथून. nashikच्या निफाड मधील उगाव रोड येथील महाराष्ट्र बँक शाखेत एटीएम मशीनच्या केबिनमध्ये चोरट्याने प्रवेश केला आणि लोखंडी कटवणीच्या साहाय्याने व स्क्रू ड्रायव्हरच्या साहाय्याने एटीएम केबिनमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे नुकसान करून एटीएम मशीनच्या वायरी तोडून मशीनचा पत्रा वाकवून एटीएम मशीन फोडून चोरी करण्याचा प्रयत्न करत असताना दरम्यान निफाड पोलिसांना सायरनचा आवाज आल्याने क्षणाचा विलंब न लावता निफाड पोलीस ठाण्याचे पथक सदर ठिकाणी पोहोचले. त्यावेळी चोरट्याने नकली पिस्तूलचा धाक दाखवून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलिसांनी चोरट्याचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्याने नाव सचिन सुदाम ढेपले, राहणार नांदुरी रोड, निफाड तालुका असे सांगितले. तसेच सदर आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस करत त्याने निफाड शहरातील कोटक महिंद्रा बँक एटीएम फोडण्याची कबुली दिली. जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, निफाड उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालव, निफाड उपविभागीय यांच्या मार्गदर्शनाखाली निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव, सह पोलीस निरीक्षक पाटील आणि पोलीस उपनिरीक्षक बाविस्कर, सारुकते, जाधव, सारंगधर चकोर, जाधव, नितीन सांगळे, कपालेश्वर ढिकले यांच्या पथकाने वरील गुन्ह्यातील आरोपीस पकडून गुन्हा उघडकीस आणलाय. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रशेखर असोलकर, ओझर, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.